दंडवत प्रणाम. मायबापो, श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने 11 प्रश्न विचारले. तर त्या 11 प्रश्नापैकी आठव्या अध्यायामध्ये सातवा प्रश्न विचारला. तर सातव्या प्रश्नामध्ये अर्जुन म्हणतो, देवा, किम तद ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदैवं किम उच्यते आदियज्ञे कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नियतात्मभि. तर ते म्हणतो की ब्रह्म म्हणजे काय देवा? किम तद ब्रह्म, अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे काय? किम तद ब्रह्म किम अध्यात्म, कर्म म्हणजे काय? किम कर्म पुरुषोत्तम, आदिभूत म्हणजे कोण? आदिदैव म्हणजे कोण? आदियज्ञ कोण? आणि आदियज्ञ देहामध्ये कुठं राहतो? आदियज्ञ कथम कोत्र देहस्मिन मधुसूदन आणि प्रयाण कालेच कथम नियोशी नियतात्मभि. आणि प्रयाणकाली मरताना मला तुझी आठवण कशी होईल? श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, एखाद्या मुलानं जर वर्षभर अभ्यास केला नाही आणि परीक्षेत त्याला काय लिहिता येईल? काहीच नाही येणार. त्याप्रमाणे तू जर आयुष्यभर माझं चिंतन केलंस तरच तुला माझं चिंतन शेवटी मृत्यूसमयी होईल, नाही तर होणार नाही. तर त्यामुळं तू तस्मात् सर्वेषु कालेषु मामनो स्मरिद्धचे मयर्पित मनर्बुद्धिर मामे वैशेष संशय, असं श्रीकृष्ण महाराजानं त्याला सल्ला दिला. तर माझ्या बाबा काय काय प्रश्न आहे? अध्यात्म म्हणजे काय? ते म्हणले, किम तद ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदम किमुच्यते आदि यज्ञ कथम कोत्र देशमिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नितात्मभि. ते म्हणजे अक्षरम ब्रह्म परमम. ब्रह्म काय आहे? अक्षर आहे. कधीही क्षर न होणारं जे आहे नित्य पदार्थ त्याला ब्रह्म म्हणतात. अक्षरम ब्रह्म परमम. आणि परमेश्वराचा जो स्वभाव आहे, काय स्वभाव म्हणजे जीवाचं उद्धरण करणे हा परमेश्वराचा स्वभाव आहे. स्वभावोध्यात्म उच्यते आणि त्या स्वभावाला अध्यात्म म्हणतात. स्वभावोध्यात्म उच्यते. आणि भूतभावोद्भव करो विसर्ग कर्मसंज्ञित. आणि जी माया जीवाला प्रपंचातून तमातून बाहेर काढते, प्रपंचात आणते, पुन्हा प्रपंचात नेते, तमात नेते, म्हणजे अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधनानैव तत्र का परिदेवना. तर त्या क्रियेला कर्म असे म्हणतात. किम तद ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम. आदिभूत म्हणजे कोण?
भूत म्हणजे काय? भूत म्हणजे प्रपंच. कुठं असतो प्रपंच? अष्टभैरवाच्या ठिकाणी. तिथं काय तर भूत, पाच भूत आणि तीन गुण. तर मग आधिभूतम च किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आधिभूतम च किम प्रोक्त. आधिभूतम म्हणजे काय? आधिभूत म्हणजे प्रपंच, आधियज्ञ म्हणजे परमेश्वर आणि आधिदैव म्हणजे जीव. आधी काय म्हणले ते? किम तद् ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? किम अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? किम कर्म पुरुषोत्तम आधिभूतम, आधिभूत म्हणजे प्रपंच म्हणजे काय? आधिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किम चिते. मधिदैव म्हणजे जीव आणि आधियज्ञ म्हणजे परमेश्वर. आधियज्ञ कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन. मग आधी परमेश्वर आपल्या जीवामध्ये, आपल्या शरीरामध्ये आधियज्ञ कुठं असतो? देहेस्मिन मधुसूदन. आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रयाणकालेच कथम नियोसी नेतात्मा. प्रयाणकाली मला तुमची आठवण कशी होईल? असे प्रश्न त्यांनी विचारले आणि त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलं. श्रीकृष्ण महाराजांनी दिलं ते म्हणे जीवाला आधिदैव म्हणतात, आधिभूत प्रपंचाला म्हणतात आणि आधियज्ञ जो परमेश्वर आहे तो देहेस्मिन कसा राहतो? तर तो परमेश्वरानं सगळ्या जगाला व्यापलेलं आहे, अनंत ब्रह्मांडाला व्यापलेलं आहे. तर त्या अनंत ब्रह्मांडाला व्यापून जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराला तो व्यापून राहतो. म्हणजे पण कसा राहतो? म्हणजे परमेश्वरानं सगळ्या जगाला व्यापलं आहे, परंतु कार्यरूप नाही, कारणरूप आहे. कार्यरूपानं नाही, कारणरूपाने, कारणरूपानं व्यापलेलं आहे. आणि मग तसा आपल्या शरीरामध्ये जो परमेश्वर आहे, आदियज्ञ आहे, तो कार्यरूपानं नाही, कारण रूपानं आहे. महावाक्यामध्ये सांगितलं आपल्या की कारण रूपानं आहे, तर कार्य नाही, कार्य कारण आहे पण कार्य नाही असं सांगितलेलं आहे. तर कार्य कारण रूपानं आहे. आणि आपल्याला शेवटचा प्रश्न आहे त्याचा की प्रयाण कार्यच कथम नियोशी नेतात्मा, म्हणजे मला तुझं शेवटी स्मरण कसं होईल? ते म्हणजे अर्जुना यमे वापी स्मरण भावम त्यज्यते ते कलेवर. मरताना, माणूस मरताना माणसाला जो भाव निर्माण होतो, जी आठवण येते, ज्यामध्ये मग आपलं मन रमत आहे, ज्यामध्ये आपलं मन गुंतत आहे, आसक्ती आहे, तर त्या भावाला आपण जातो. यमे वापी स्मरण भावम त्यज्यते ते कलेवरम तम तमेवती कौन्तेय सदा तद्भाव भाविता. म्हणून अर्जुना, तू एक ऋषी होता, तर तो ऋषीनं एक हरण पाळलं होतं आणि ते हरण पाळल्यानंतर हरण मोठं झालं आणि ते कळपात पळून गेलं. आणि मग ज्यावेळेस ह्या ऋषीच्या तब्येत बिघडली मरतोश्रमे, आणि मग मृत्यूसमय बिघडल्यानंतर त्याला त्या हरणाची आठवण झाली आणि शेवटी हरणी गर्भी जावं लागलं त्याला. म्हणजे एवढा ऋषी असून देखील त्याला हरणाच्या गर्भात जावं लागलं. तसं आपण जर मरते वेळेस आपल्याला म्हणजे संसाराची आसक्ती, कशाची जर आसक्ती झाली, आपलं त्याच्यामध्ये जीव गुंतला तर आपण त्याच जन्माला जातो, तिथंच त्याच्याच संबंधित राहतो आपण. तर मग त्यामुळं आपण यमेम वापे स्वरम भाव तेचे त्यांचे कल्याणम तम तमेवती कौंते सदा तद्भाव भविता. म्हणून तस्मात सर्वेसु ते तसं होऊ नये म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तस्मात सर्वेसु कालेसु सदा सर्व काळ मामनु स्मरिद्धचे, युद्ध बी कर आणि माझं बी स्मरण कर. मामनु स्मरिद्धचे आणि मयर्पित मनर्बुद्धीर, मला मन आणि बुद्धी अर्पण कर आणि तू मला येऊन प्राप्त होशील, याच्यात संशय नाही. मायबापो, आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची आहे तर आपल्याला सदोदित चिंतन करावं लागेल. आयुष्यभर जर आपण चिंतन केलं तरच आपल्याला शेवटी परमेश्वराचं नाम आपल्या तोंडाला येईल. नाहीतर मग आपण जे आयुष्यभर केलं, पुस्तकं विकले, पुस्तकच आपल्या लक्षात येते, आपण जे काय केलं तर तेच आपल्या लक्षात येईल. त्यामुळं हे जर याचं नसलं आणि आपल्याला तत्संबंधी जन्म घ्यायचा नसेल तर आपल्याला परमेश्वराचं चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणून परमेश्वराचं चिंतन सदोदित करा आणि परमेश्वर प्राप्तीला जा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि हे देवल ग्रुप आहे, Deval official group, त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.